सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या रोटरी क्लब ऑफ गार्गीजच्या वतीनं यंदा सलग बाराव्या वर्षी यामिनी प्रदर्शनाचं आयोजन केलंय. हॉटेल सयाजी इथं या प्रदर्शनाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. एकोणीस ते एकवीस सप्टेंबर दरम्यान या प्रदर्शनात एकशे पाच पेक्षा अधिक स्टॉल्स लावले जातील, अशी माहिती साधना घाटगे, अंजू मोहिते, बीना जनवाडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
रोटरी क्लब ऑफ गार्गीजनं विविध सामाजिक उपक्रम राबवत गरजू घटकांना मदत केली आहे. बचत गटांच्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देणं, त्यांच्यासाठी प्रदर्शन भरवणं असे उपक्रम राबवले आहेत. यंदाही रोटरी क्लब ऑफ गार्गीजच्या वतीनं यामिनी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. एकोणीस ते एकवीस सप्टेंबर दरम्यान हॉटेल सयाजी इथं हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. या प्रदर्शनात इंदौर, जयपूर, गोवा, बँगलोर, दिल्ली इथले व्यावसायिक सहभागी होणार आहेत. पुण्यातील exclusive real jewellers with unique designs, मुंबईतील पोल्की रिअल डायमंड, लॅब ग्रोन डायमंड तसंच देशभरातील विविध वस्तू या प्रदर्शनात असणार आहेत. एकशे पाच पेक्षा अधिक स्टॉल्स या प्रदर्शनात असणार आहेत. स्वयं, अंकुर, अवनी, तनिष्क यासह विविध सात संस्थांना त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या विक्रीसाठी मोफत स्टॉल्स उपलब्ध करून देण्यात आलेत. या तीन दिवसीय प्रदर्शनाच्या नफ्यातून गरजू घटकांना मदत करणार असल्याची माहिती साधना घाटगे, अंजू मोहिते, बीना जनवाडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी डॉक्टर हेमलता कोटकर, सविता पदे, शोभा तावडे, रेणुका सप्रे, दीपिका कुंभोजकर, गिरिजा कुलकर्णी, मेघना शेळके, सुलक्ष्मी पाटील यांच्यासह सदस्य उपस्थित होते.